नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड, वसंत शेवगा शेती या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर मी सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. शेतीमध्ये आज आपण शेवगा लागवड करत असताना कोणता वाण निवडला पाहिजे लागवडीसाठी, या बाबतीत शेतकऱ्यामध्ये भरपूर संभ्रम आहे की नक्की कोणता वाण आपण लागवड करायला पाहिजे आणि तेच मी आज आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून त्यावरती मार्गदर्शन करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लागवडीसाठी विद्यापीठाने विकसित केलेले अधिकृत वाण हे खूप थोडे म्हणजे मोजकेच आहेत, पण शेतकऱ्याकडून लागवडीसाठी बियाणे विक्री करत असताना वेगवेगळ्या नावानं म्हणजे जे लोकल व्हरायटी म्हणतो हे वाण खूप आहेत. म्हणजे आज आपण बघायला गेलो तर भरपूर नावं समोर येतात की प्रत्येक वाण एक आता odc एक, दोन, तीन आणि असा अनेक प्रकार आणि इतर व्हरायटीसुद्धा आज बऱ्याच लोकल जाती आहेत की त्या लागवडीसाठी आज शिफारस केली जाते शेतकऱ्याकडून. मात्र शेतकऱ्यामध्ये फार गोंधळलेली स्थिती आहे की नक्की मी लागवड करत असताना नक्की कोणता वाण निवडला पाहिजे, तर त्याचं समाधान मी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. तर शेवगा शेतीमध्ये शेवगा बियाणांची लागवड करत असताना आपण एक वाण निवडत असताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, तर शेवगा बियाणांची निवड करत असताना आपण बाजारपेठेचा अभ्यास करायला पाहिजे. म्हणजे बाजारपेठेमध्ये जो वाण विकतोय, म्हणजे वाण तिथं आपण एखादा वाण कोणीवरती लिहून बाजारपेठेमध्ये उत्पादन पाठवत नसतो, तर आपल्या नावाचं इनिशियल लिहून तिथं बाजारामध्ये पाठवत असतो आणि विक्री होत असताना त्या फळाची गुणवत्ता पाहून तिथं आपल्याला सर्वोच्च बाजारभाव मिळत असतो. हे लक्षात घेऊन आपण मग ठरवलं पाहिजे की आपण सरासरी किती लांबी शेंगांची असायला पाहिजे, त्या फळामधली चव आणि व्यावसायिक शेती करत असताना आपल्याला एकरी एक ठराविक उत्पादनसुद्धा आपल्याला तिथं मिळालं पाहिजे. आणि हे सर्व करत असताना आपण शेवगा शेतीमध्ये उतरत असताना आपल्याला एक मार्गदर्शकसुद्धा आपल्याला तर बियाणे खरेदी करत असताना त्यांच्या माध्यमातून आपल्याला एक मार्गदर्शकसुद्धा हवा असतो. मग ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आपण जेव्हा पण विक्रेत्याकडून किंवा एखाद्या शेतकऱ्याकडून बियाणं खरेदी करत असतो तेव्हा आपण त्या शेतकऱ्याला फक्त उत्पादन किती एकरी येणार आहे हे नाही विचारायचं, तर मला त्या फळाचे वैशिष्ट्य म्हणजे त्या वनस्पतीचं वैशिष्ट्य आपल्याला ते समजून घ्यायचं आहे. तर फळांची लांबी किती असणार आहे आणि उत्पादन किती येणार आहे आणि बाजारपेठेमध्ये कोणता वाण विकतो याचा थोडा आपण ग्राउंडवर उतरून अभ्यास करायची गरज आहे. तर आज तुम्ही बाजारपेठेमध्ये जाऊन शोधणार आणि हे शोधायला पण पाहिजे, पण आज मी जे माझा जो अनुभव आहे शेवगा शेतीमध्ये गेल्या सात वर्षाचा, तो अनुभव मी आपल्यासमोर मांडत आहे. आपण बियाणांची निवड करत असताना आपण फळांची लांबी म्हणजे मध्यम लांब शेंगा शहरी आणि ग्रामीण भागामध्ये सहज विकतात, आणि फळामध्ये जर चव असेल तर विक्री खूपच सोपी बनते आणि ग्राहकसुद्धा आपला टिकून राहतो आणि बाजारपेठेमध्ये आपल्याला सगळ्यापेक्षा सर्वोच्च दरसुद्धा मिळत असतो. हे लक्षात घेऊन आपण फळांची लांबी ठरवायला पाहिजे की आम्हाला किती लांबीची शेंग लागवडीसाठी पाहिजे. मग आता जे शेतकरी odc नावानं कुठल्याही शेंगांच्या लांबीवरती ओडीसीच असं बोललं जातं, म्हणजे एक दीड फुटाची, दोन फुटाची, तीन चार फुटाच्या सगळ्या शेंगांना ओडीसीमध्ये एक दोन तीन असं प्रकार करून ते बोलतात. तर हे असं नाही चालणार. म्हणजे आज विद्यापीठानं विकसित केलेले हे खूप थोडे मोजकेच वाण आहेत, पण सगळ्यात लोकप्रिय वाण म्हणजे विद्यापीठानं विकसित केलेला वाणसुद्धा मागं पडला तो फक्त एका व्हरायटीमुळं, आणि ती म्हणजे odc. जो आज प्रत्येकाच्या तोंडामध्ये odc हा एकच शब्द दिसून येतो, जो की खूप लोकप्रिय, कमी वेळामध्ये खूप लोकप्रिय झाला. तो का लोकप्रिय झाला हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे जिथं ज्या शेतकऱ्यांनी ओडीसीमध्ये एक लागवड केली, फळांची मध्यम लांबी आणि चवीला छान आणि भरपूर उत्पादन देणारा तो वाण होता, तो वाण आपल्याला लागवडीसाठी चांगला राहील. मी फक्त ओडीसीचं जाहिरात करतोय असं नाही, आता मी स्वतः वसंतवर काम करतो, मग मी ओडीसीची का जाहिरात करू? तर जे आज सगळीकडे चाललंय त्याचा एक आपण लेखाजोखा मांडतो की ओडीसीच्या प्रती खूप लोकांच्यामध्ये लोकप्रियता आहे, पण आपण लागवड केल्यानंतर उत्पादन घेत असताना आपल्याला वेगळाच अनुभव येत आहेत. म्हणजे आपल्याला पाहिजे तसं जसं आपण ठरवलेलं असतं तसं उत्पादन येत नाही, आणि आलं तर मग त्याच्यामध्ये लांब आखूड शेंगांचं व्हेरिएशन मोठं दिसून येतं. उत्पादनाशिवाय ओझं बनलेली प्लॉटमध्ये झाडांची संख्यासुद्धा खूप दिसून येते, नरमादीचं प्रपोर्शन, त्यानंतर लाल शेंगांचं उत्पादन, अशा व्हेरिएशनमुळं समस्यासुद्धा शेतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. तर याची आपण चौकशी करून, खात्री करून मग बियाणांची निवड करायची. म्हणजे आपणाला समोरून आपण ज्यांच्याकडून बिया घेत असतो तो आपल्याला सांगेल की हे माझ्या व्हरायटीचं नाव आहे, ठीक आहे, पण त्याचं वैशिष्ट्यसुद्धा आपण पाहायला पाहिजे. म्हणजे काय पाहायला पाहिजे, तर फळांची लांबी आपल्याला एक समान पाहिजे. म्हणजे एक समान फळांची लांबी, एकसारखं उत्पादन, म्हणजे फुलावर येण्याची प्रक्रिया आणि फळावर येण्याची प्रक्रिया ही एकसारखी दिसून यायला पाहिजे. म्हणजे फळांची लांबी एक समान असायला पाहिजे, उत्पादन एकावेळी प्रोड्यूस व्हायला पाहिजे आणि प्रोड्यूस झाल्यानंतर त्या फळामधली चव ही फार महत्त्वाची आहे. म्हणजे बाजारपेठेमध्ये आपल्या नावाचा ब्रँड कधी बनवू शकतो, त्या फळामध्ये चव पाहिजे. त्या फळामध्ये जर चव असेल, त्या चविष्ट जर शेंगा असतील तर आपल्याला विक्रीसाठी खूप कष्ट घ्यावं लागणार नाही. म्हणजे आपला विक्रेतासुद्धा आपल्या मागं लागणार की उत्पादन आम्हालाच पाहिजे म्हणून. म्हणजे आपण माल मार्केटला पाठवल्यानंतर आपली गोणी मार्केटमध्ये खाली टेकली नाही पाहिजे, गाडीतूनच विकली विक्री झाली पाहिजे. तर हे कधी होऊ शकतं? आपल्या फळामध्ये ती चव असेल तर. आपण एका बाजारपेठेवर टिकून राहिलं पाहिजे, जेन्युइन व्यापारी शोधला पाहिजे. आणि गाडीवालेसुद्धा फसवणूक करतात, त्यांच्यातून सुद्धा आपली सुटका करून घ्यायची आहे. व्यापारी जेन्युइन चांगला शोधायचा आणि तिथं नेहमी नियमित आपण एका व्यापाऱ्यापाशी माल लावून ते बाजारपेठेमध्ये एक काळ गेल्यानंतर आपला ब्रँड होत असतो, तोपर्यंत आपण धीर धरायला पाहिजे. तर बियाणांची निवड करत असताना आपण आपल्या समोरच्याकडून ह्याच डिमांड असायला पाहिजेत की मला मध्यम लांब शेंग पाहिजे, चवीला छान पाहिजे, भरघोस उत्पादन पाहिजे आणि पूर्ण वेळ मार्गदर्शनाची त्यांच्याकडून आपल्याला हमी घ्यायची आहे. म्हणजे बाहेरून तुम्हाला कोण असंच मार्गदर्शन कोण करणार नाही, कारण एवढा वेळ कोणाकडे आहे का, तर प्रत्येकाला भरपूर काम आहे. त्याच्यामुळं असं मोफत मार्गदर्शन तुम्हाला सहज मिळेल असं काही नाही. आणि जे पण व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करतायत त्याच्यामधली सत्यता पडताळून बघायला पाहिजे. सांगायला सोपं आहे हो, हे मारा ते मारा एवढं प्रमाण घ्या, पण ते शेतीमध्ये उतरल्यानंतर आपल्याला वेगळाच अनुभव येत असतात. त्याच्यामुळं मार्गदर्शकसुद्धा जर मोठं उत्पादन घेणारा असेल तर त्यांच्याकडून आपण मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. पण त्यांनीसुद्धा तसं मार्गदर्शन एक शेतकरी आहे दुसऱ्या शेतकऱ्याला मदत करायलाच पाहिजे. आता उत्पादन जे आहे ते मध्यम लांब शेंगामध्ये आणि लांब शेंगामध्ये जर आपण फरक बघायला गेलो तर लांब शेंगामध्ये उत्पादन हे टनेजमध्ये खूप मोठं येणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ P K M two one, ज्याला आज O D C three असं म्हणतात. पी के एम टूमध्ये इतर कोणत्याही व्हरायटीच्या तुलनेमध्ये टनेजमध्ये उत्पादन खूप मोठं येतं, पण विक्रीला मार बसतो. म्हणजे बाजारमंदीच्या काळामध्ये विक्री खूप कठीण बनते, म्हणजे विक्री होतसुद्धा नाही असं सुद्धा खूप दिवस आपल्याला सहन करावे लागतात. शहरी भाग आणि ग्रामीण भाग ही आपलीच माणसं आहे, ती शहरामध्ये सुद्धा गेलेली आपलीच माणसं आहे ती, त्यामुळे त्या माणसांची सुद्धा पसंत ही आपल्यासारखीच आहे. त्याच्यामुळं बाजारपेठेमध्ये सहज विकणारा माल म्हटलं की मध्यम लांब शेंग, म्हणजे आपण जे बाजारपेठेमध्ये विकणार आहे तेच आपल्या शेतामध्ये पिकणार आहे. तर आपल्याला इथं आपल्याला नुसतं एकरी टनेजमध्ये अधिक उत्पादन घेतलं म्हणजे मोठा पैसा होतो असं नाही, तर आपल्याला टनेजमध्ये उत्पादन घेत असताना बाजारपेठेमध्ये सर्वोच्च दरसुद्धा मिळाला पाहिजे, हे सुद्धा आपलं टार्गेट असायला पाहिजे, मग चांगला पैसा होतो. कठीण काळामध्ये म्हणजे बाजारमंदीमध्ये सुद्धा आपल्याला सर्वोच्च दर मिळाला पाहिजे. म्हणजे इतर शेतकरी जे बांधव आपलं उत्पादन घेऊन येत आहेत त्याच्यामध्ये आपण सर्वोच्च दर मिळवायचा आहे, त्याच्यासाठी त्या फळामधली गुणवत्ता सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे.
आता बघा, फळातील गुणवत्ता ही फक्त व्हरायटीवर अवलंबून नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला सुद्धा शेतीमध्ये खत पाणी फवारणीचं व्यवस्थापन सुद्धा तसं करावं लागेल. म्हणजे दोन्ही बाजू तितक्याच महत्त्वाच्या आहे फळाच्या गुणवत्तेसाठी. आणि आज जे काही सांगतात की हा वाण अमुक अमुक एक वाण आहे की हा पावसाळी उत्पादन देतो, कोकण किनारपट्टीला उत्पादन देतो, हे साफ चुकीचं आहे. कारण पावसाळी म्हणजे जिथं मातीमध्ये ओल आहे, खराब हवामान आहे, तिथं शेवग्याचा कुठलाही वाण उत्पादन देत नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. जे सांगतात की एकरी एवढं एवढं उत्पादन येत आहे, झाडाला एवढ्या शेंगा आणि एवढं मोठं उत्पादन, आम्हाला एवढे पैसे झाले, ह्याला सहज बळी पडायचं नाही. कारण शेती एवढी सोपी नाही. त्यांनी विक्रमी उत्पादन घेतलं सुद्धा असेल, पण विकलं किती हेही शोधायला पाहिजे. म्हणजे उन्हाळी बाजारमंदीमध्ये जेव्हा उत्पादन येत असतं तेव्हा तिथं काही जास्त कष्ट घेतले असं समजायचं नाही. म्हणजे इथून पुढचं दिवस ही शेवगा शेतीमध्ये फळ उत्पादित करण्यासाठी खूप चांगलं हवामान राहतं आणि सहज उत्पादन येतं. म्हणजे उदाहरणार्थ आपला बांधावरचा देशी शेवगासुद्धा आपल्याला खताशिवाय, पाण्याशिवाय, फवारणीशिवाय मोठं उत्पादन देतोच. मग व्यावसायिक शेती करत असताना बाजारमंदीला बगल देऊन आपल्याला उत्पादन घेऊन यायचं आहे म्हटलं की आपल्याला कष्ट फार करावे लागतात. मग इथं आपल्या किती अभ्यास आहे, आपला मार्गदर्शक आणि आपली इथं खरा कस लागतो. म्हणून कठीण काळामध्ये उत्पादन घेत असताना टनेजमध्ये उत्पादन म्हणजे संख्यात्मक आणि गुणात्मक उत्पादन ह्या दोन्ही बाजू तितक्याच महत्त्वाच्या आहेत. म्हणजे पावसाळ्या दिवसामध्ये एकरातून दहा वीस किलो शेंगा तोडल्या आणि पाचशे रुपये दर मिळाला म्हणजे खूप मोठा झाले असं काही नाही. त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं नाही. पावसाळी फुल फळधारणा होत नाही शेवगा शेतीमध्ये, हे लक्षात घेऊन आपण हिवाळी नोव्हेंबर बहाराचं व्यवस्थापन करायचं आणि उन्हाळी एप्रिल बहाराचं व्यवस्थापन करायचं, तर आपल्याला वर्षातून दोन बहाराचं व्यवस्थापन अचूक करता येतं. पावसाळी दिवसामध्ये सुद्धा काम बनतं. म्हणजे मे अखेरीस उत्पादन तयार झालेलं आपल्याला ऑगस्ट म्हणजे जुलै अखेरपर्यंत आपल्याला ते उत्पादन हार्वेस्टिंग देणार आहे. आणि ऑगस्टमध्ये मध्यान्ह छाटणी, पावसाळी मध्यान्ह छाटणी केल्यानंतर हिवाळी नोव्हेंबर बहाराचं आपल्याला अचूक व्यवस्थापन करता येतं. त्यामुळे पावसाळीसुद्धा आपल्याला काम उपलब्ध आहे, हिवाळी उपलब्ध आहे आणि उन्हाळीसुद्धा. आता त्या पिकामध्ये संख्यात्मक आणि गुणात्मक उत्पादन हे त्या निरोगी झाडावर अवलंबून आहे. म्हणजे झाडाची आपण त्या संगोपन कसं करतोय याच्यावर उत्पादन अवलंबून आहे. म्हणजे आम्ही आज उत्पादन मोठं घेतलं म्हणजे तुम्ही आमच्याकडून बिया घेतल्या म्हणजे तुम्हालाही मोठं उत्पादन येणार आहे, ही फक्त एक अशीच बाजू असू शकते असं नाही. तर त्याच्यासाठी शेतीमध्ये आपल्याला आठवडी काही कामाचं स्वरूप आहे ते ॲज it is करावं लागेल. पावसाळी झाडांचं संगोपन, पावसाळी ताण, हिवाळी ताण, उन्हाळी ताण सहन करण्याची क्षमता त्या वनस्पतीमध्ये अधिक असायला पाहिजे. म्हणजे त्या झाडाची निरोगी वाढ व्हायला पाहिजे, मुळांचा विकास झाला पाहिजे, तरच आपल्याला चांगलं उत्पादन येऊ शकतं. म्हणजे आपण एखादा वाण निवडत असताना समोरच्याकडून आपण ही हमी घ्यायची आहे की मला मध्यम लांब शेंग पाहिजे, चवीला छान पाहिजे आणि पूर्ण वेळ मोफत मार्गदर्शन पाहिजे. ठीक आहे, काय मार्गदर्शनपर फीज वगैरे द्यायची असेल तर बघा, पण तुम्हाला ह्या कमिटमेंट त्यांच्याकडून पाहिजेत की हो मला मी आम्ही तुम्हाला ही हमी देतो असं त्यांनी म्हणायला पाहिजे. तेव्हा तुम्ही कुठल्याही वाण म्हणजे नावामध्ये काय आहे, आम्ही म्हणतो की नावामध्ये काही नाही, तर त्या फळांचे वैशिष्ट्य आपल्याला बघायला पाहिजेत आणि लागवड करायची आहे. आज जानेवारी महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपणास सांगितलं होतं की आपल्याला जाता जाता पावसाळ्याच्या अगोदर थोडंफार उत्पादन प्रोड्यूस होणार आहे, मिळणार आहे, जे की फार नसलं तरी थोडंफार मिळणार आहे. पण आता जानेवारी अखेरनंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये मार्चमध्ये लागवड करत असताना आपण ही नोव्हेंबर बहार घेण्यासाठीच लागवड करतो हे लक्षात घ्या. आणि हीच लागवड सर्वोत्तम लागवड असणार आहे, कारण नवीन पावसाळी दिवसामध्ये आपण जून जुलैमध्ये केलेली लागवड ही पावसाळी दिवस ही शेवगा शेतीसाठी खूप त्रासदायक असतात. म्हणून आपण उन्हाळी लागवड करून झाडाला चांगल्या पद्धतीनं तयार करायचं, जे की झाडामध्ये पावसाळी ताण सहन करण्याची क्षमता ही अधिक असायला पाहिजे, तर आपलं झाड निरोगी असणार आहे, पावसाळी ताण सहन करण्याची क्षमता अधिक असणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला पुढच्या काळामध्ये हिवाळी बहार घेत असताना तिथंसुद्धा आपल्याला मोठं उत्पादन येणार आहे. तर हे करत असताना खर्च नक्कीच कमी आहे, का तर उन्हाळी दिवसामध्ये खत पाणी फवारणी व्यवस्थापनावरती खर्च फार करावा लागत नाही. पाण्याची फक्त एक पुरेसं पाणी उपलब्ध असायला पाहिजे, म्हणजे तितकं पाणी नाही जे आपण इतर पिकांच्या शेतीमध्ये जेवढं पाणी लागतं तेवढं ह्या शेतीमध्ये लागत नाही, खूप मोजकं पाणी लागतं, तेवढं पाण्याची आपल्या शेत आपल्या पिकासाठी उपलब्धी असायला पाहिजे. तर आपण उन्हाळी लागवड करायची आहे. आणि आज आमच्याकडे आम्ही मागील सात वर्षापासून शेवगा शेतीमध्ये काम करत असताना आम्हीही एका व्हरायटीची लागवड केली आणि त्यानंतर आम्हाला जे व्हेरिएशन दिसून येत होतं त्याच्यावरती आम्ही लगातार काम करत राहिलो आणि व्हेरिएशनचं प्रमाण आमच्या शेतीमध्ये अगदी बाहेर केलं आणि त्यानंतर आम्ही बिया घेऊन आम्ही शेतकऱ्यासो सोबत आम्ही काम करतोय. मागच्या काळामध्ये आम्ही एक वर्षाचं बियाणे विक्रीचं एक टार्गेट असतं की आम्ही दरवर्षी एक वीस टक्के तीस टक्के वाढीव शेतकरी आमच्याकडे आकर्षित होतात आणि तेवढी लागवड वाढत असते आमच्यासोबत, वसंत लागवड. मग ही वाढत असताना आमचं एक टार्गेट असतं एवढ्या बिया आम्हाला वार्षिक लागतात. पण यावर्षी आमचा अंदाज चुकला आणि शेतकऱ्यांचा कल आमच्याकडं अधिक राहिला, जे की आम्ही दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी चार पट जास्त लागवड केली.
त्यामुळं आज रोजी आमच्याकडे लागवडीसाठी वसंत शेवगा बियाणे उपलब्ध नाहीत आणि ते फेब्रुवारी अखेरपर्यंत म्हणजे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत हे आपल्याकडे श वसंत शेवगा बियाणे मिळणार नाहीत याची आपण नोंद घ्या. आणि ज्यांना ज्यांना वसंत शेवगा लागवडीसाठी बियाणे हवे असतील त्यांनी मार्चमध्ये संपर्क करायचा आहे, तोपर्यंत आपल्याकडे बियाणे उपलब्ध नाहीत. आणि जर आज रोजी जर आपणाला लागवड करायची असेल तर आपण इतर शेतकरी बांधवाकडून सुद्धा घेऊ शकता. चांगल्या बियाणांची निवड करा, निरोगी झाडं, निरोगी पीक आणि गुणात्मक आणि संख्यात्मक उत्पादन, फळातली चव आणि योग्य मार्गदर्शक, त्या बियाणं खरेदी करत असताना योग्य मार्गदर्शकसुद्धा आपल्याला त्यांना म्हणून सोबत घ्यायचं आहे. तर ह्या सगळ्यांचे जे हमी देतात त्यांच्याकडून बियाणं खरेदी करू शकता. आणि ह्या जानेवारी महिन्यामध्ये जे शेवगा लागवड करणारे शेतकरी आहेत त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण लागवड करत असताना नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करण्याच्या दृष्टीनं लागवड करा. आणि मार्च नंतर जर आपल्याला लागवड करायची असेल तर वसंत शेवगा बियाणे आपल्याकडे उपलब्ध होतील. तदनंतर आपण आमच्याशी संपर्क करून शेवगा बियाणे खरेदी करू शकता. आजच्या व्हिडिओचा विषय हाच होता की शेवगा लागवड करत असताना वाण कोणता निवडायला पाहिजे. बरेच शेतकरी बांधव म्हणतात की आम्हाला तुमच्याच बिया पाहिजेत, जर आज नाही तर तुम्ही आम्हाला कोणाचं तरी नाव सांगा, आम्ही त्यांच्याकडून खरेदी करू. पण शेतकरी बांधवांनो, तसं नाव कोणाचं सांगता येत नाही, कारण तुम्ही उत्पादन घेत असताना तुम्हाला जर वाईट अनुभव आला आणि आम्ही एखादं नाव तुम्हाला सजेस्ट केलं असेल तर त्याचा रोष आमच्याकडे दिसून येतो. त्याच्यामुळं आम्ही कोणाचं नाव सांगत नाही, कुठल्या व्हरायटीचं आम्ही इथं प्रचार आणि प्रसार करत नाही. तर मला वाटतं की शेवगा शेतीमध्ये माझ्या प्र समोर फक्त दोनच व्हरायटी दिसतात. एक म्हणजे मध्यम लांब शेंगा देणारी एक व्हरायटी आणि लांब शेंगा देणारी एक व्हरायटी. लांब शेंगामध्ये टनेजमध्ये उत्पादन मोठं येतं पण विक्रीला बाजारभाव कमी येतो, आणि मध्यम लांब शेंगामध्ये टनेजमध्ये उत्पादन कमी येतं तुलनेत, पण आज भरपूर येतं, पण बाजारभाव सर्वोच्च मिळतो. म्हणजे आपल्याला बाजारपेठेमध्ये आपलं उत्पादन पाठवल्यानंतर सगळ्यापेक्षा जास्त बाजारभाव मिळाला आणि आपला माल पहिल्यांदा विकला, हा जो आनंद असतो आणि ग्राहक आपल्याला समोरून जेव्हा सतत मागं लागून उत्पादन मागत असतो, हे जे शेतीमधलं समाधान असतं ते तिथं येत नाही. म्हणजे नुसतं शेतीमध्ये उत्पादन घेतलं म्हणजे पैसा होत नाही, हे पण आपण लक्षात घेऊन काम करायचं आहे आणि बियाणांची निवड करायची आहे. आता आपण बियाणे खरेदी कोणाकडून करायला पाहिजेत ह्याचा सुद्धा आपण अभ्यास करा. समोरचा कसा बोलतो आणि आपल्यासमोर कशा पद्धतीने येतो, किती दिवसापासून ह्या फील्डमध्ये आहे, ह्याचीसुद्धा चाचपणी केलं पाहिजे. त्यांचं रेप्युटेशन म्हणजे लोकांच्या शेतकऱ्यामध्ये त्यांची इमेज कशी आहे ही तपासून आपण त्यांच्यासोबत काम करायचं आणि बियाणं खरेदी करा.
आणि लागवड करून शेवगा शेतीमध्ये कितीही लागवड होऊ द्या, बाजारपेठेवर कोणताही परिणाम दिसून येत नाही. उन्हाळी दोन महिने सोडले तर वर्षभर उर्वरित दहा महिने चांगली बाजारपेठ दिसून येते. फक्त अचूक उत्पादन आपल्याला प्रोड्यूस करायचं आहे आणि हे कसं करायचं हे तुम्हाला शेवगा शेती एक वरदान हे शेवगा शेती पुस्तक सांगणार आहे. जर आपण तुम्ही कोणाकडूनही बियाणे खरेदी केली असेल आणि शेती करत असाल, मात्र तुम्हाला अचूक खत पाणी फवारणीचं व्यवस्थापन कसं करायला पाहिजे हे जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला शेवगा शेती एक वरदान हे शेवगा शेती पुस्तक मार्गदर्शन करेल. आणि पुस्तकाच्या खरेदीसाठी आपला जो स्क्रीनवर दिलेला नंबर आहे या नंबरवरती आपण फोन करून आपण पुस्तकाची मागणी करू शकता. च्या माध्यमातून आपण शेवगा वाण लागवडीसाठी कोणता निवड करायला पाहिजे हे मी आज आपणास सांगितले. आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांनी आम्हाला हा व्हिडिओ पाहिजे, आम्हाला हा व्हिडिओ पाहिजे म्हणून कमेंट केलेले आहेत. अन्नदाता स्लरीच्या प्रती व्हिडिओ पाहिजे, मुख्य छाटणीपर व्हिडिओ पाहिजे वगैरे वगैरे असे टॉपिक मला तुमच्याकडून माझ्याकडे आलेले आहेत आणि यावर मी नक्कीच काम करायला सुरू केले आणि मी लवकरच तेही व्हिडिओ तुमच्यासमोर मांडणार आहे. आणि किती सोपी शेती करून सांगता येईल त्याचा एक माझा माझ्या बाजूने मी प्रयत्न करणार आहे. तुमचं प्रेम आणि प्रतिसाद माझ्यासोबत असाच राहू द्या. आजच्या पुरतं इतकंच. धन्यवाद. जय जवान, जय किसान.